कारण जुलैचा हप्ता सुरू झाला, रक्षाबंधन ओवाळणी 1500 पण मंजूर झाली. आता तुमच्या बँक खात्यात 1000 नाही, 2000 नाही तर 3000 रुपये जमा झाल्याचे मेसेज येणार आहेत. सुरुवातीला बघितलंच असेल एकनाथ शिंदे साहेब काय म्हटले, काहीच झालं तरी 2 हप्त्याचे पैसे मिळणारच, मात्र कोणीही आता योजनेपासून वंचित राहणार नाही व ही योजना बंद होणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरती त्यांनी आता शब्द देऊन टाकलेला आहे. आता तुमच्या बँक खात्यात 100% 2 हप्त्याचे पैसे आता जमा होऊन जाणार आहेत. मात्र आलेल्या माहितीनुसार आता सर्वांना एक काम करायचं आहे, जेणेकरून 2 हप्त्याचे 3000 रुपये जमा होतील, अन्यथा 3000 रुपये ते काम जर केलं नाही तर मिळणार नाहीत. होय, ते काम केलं तर तुमचं नाव सरकार पहिल्या यादीत घेणार आहे व जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर 2 हप्त्याचे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात येणार असून त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता वर्ग केले जाणार आहेत. मग आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पण सांगतो, जेणेकरून 3000 रुपये मिळतील, रक्षाबंधनाची ओवाळणी मिळेल. तर सर्व काय बघण्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची बातमी रोजची रोज बघायला मिळेल. व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ते सांगणार आहोत. व आता या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या 17 ते 18 जिल्ह्यात हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे, रक्षाबंधनाचे पैसे आता वाटप होत आहेत, त्या जिल्ह्यांची देखील आता नावे सांगणार आहेत. तर आता चला सविस्तर बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आली. 3000 रुपये आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार. मुख्यमंत्र्यांनी आता पैसे वाढवले. होय, जुलैचा 1500 हप्ता जमा झाला. बहिणीला वाटलं फक्त 1500 आले काय, पण नाही, लगेच सरकारने निर्णय घेत पैसे वाढवून टाकले व रक्षाबंधनाचे 1500 रुपये जाहीर करत सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींचं इकडे बघा काय सांगितलं आहे, सर्व लाडक्या बहिणींचं रक्षाबंधन गोडच होणार आहे. भावाने मोठे गिफ्ट दिलेले आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता रक्षाबंधनाची ओवाळणी देखील 16 ते 17 जिल्ह्यात वाटप होत आहे. आता त्या जिल्ह्यांची देखील आपण नावे बघणारच आहोत. बहिणी आता प्रचंड खुश झालेल्या आहेत, सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे व चेक आता कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर करून पैसे सरकार सोडत आहे, आता चला त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन बघा, तुमच्या जिल्ह्यात पण रक्षाबंधनाची ओवाळणीसहित 3000 रुपये वाटप होणार का नाही ते बघायला मिळेल. कारण जुलैचा हप्ता तर आता सर्वत्र वाटप होत चाललेला आहे. ज्यांना मिळाला नाही त्यांना मिळेल व लगेच रक्षाबंधनाचे 1500 खात्यात येणार आहेत. मात्र प्रत्येकाला एक काम करायचं आहे, जेणेकरून पहिल्या यादीत नाव येईल तरच तुम्हाला रक्षाबंधनाची ओवाळणी भेट मिळेल, अन्यथा तुम्हाला मिळायची नाहीये. त्यासाठी लक्ष देऊन बघा, कारण तुम्हाला एकच हप्ता मिळाला असेल जुलैचा, कारण तुम्ही एक कामच पूर्ण केलं नाही, त्यामुळे तुम्हाला जुलैच्या हप्त्यासोबत रक्षाबंधनाचे पैसे आले नाहीत. मग रक्षाबंधनाची ओवाळणी कशी मिळवायची, सरकारने काय सांगितलंय ते सांगतो, जेणेकरून ते काम जर तुम्ही पूर्ण केलं तर 3000 रुपये हे कोणत्या क्षणी जमा होऊन जातील. मात्र त्यासाठी तुम्हाला फक्त 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व ते काम पूर्ण केलं त्यांना आज रक्षाबंधनाचे पण पैसे मिळणार आहेत. मग बघू शकता किती मोठा फायदा होणार आहे. आता लक्ष देऊन बघा. तर या ठिकाणी अखेर आनंदाची बातमी आलेली असून चला आता आपण जिल्ह्यांची नावे बघूयात, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपये वाटप होत आहेत व सरकारने आता चेकवर सही करून कोणत्या जिल्ह्यामध्ये चेक मंजूर केलेला आहे. तर चला आता यादी आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबर आलेली असून रक्षाबंधनाची ओवाळणी देतानाचा चेक सरकारने जाहीर केला. बघू शकता लाडक्या बहिणींनो, रक्षाबंधनाचा गिफ्ट आता तुम्हाला मिळणार असून या ठिकाणी काय सांगितलं आहे, सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैशाची चेक आता देण्यास सुरुवात होत आहे. चेक देतानाचा लाडक्या बहिणींसमोर सरकारचा फोटो बघू शकता. यामध्ये रक्षाबंधनाची ओवाळणी आपल्याला बघायला मिळत आहे. रक्षाबंधनाची ओवाळणीचे 1500 रुपये हे लाडक्या बहिणींनो या चेकमध्ये आहे. त्यामुळे सर्व बहिणींनो आता हे 1500 रक्षाबंधनाची ओवाळणी व जुलैचा हप्ता तर सर्वांना मिळणारच आहे. हे चेक देताना इकडे बघा लाडकी बहिणीचा एक फोटो आहे, इकडे एक लाडकी बहीण आपल्याला उभा पाहायला मिळत आहे. तसेच या उजव्या साईडला जर बघायला गेलं तर इकडे उपमुख्यमंत्री अजितदादा अर्थमंत्री आहेत, कारण तेच सर्व पैशाची जुळवाजुळव करत असतात. तसेच इकडे लाडके उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब आहेत. तसेच इकडे लाडके मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस बघायला मिळत आहेत. या तिघांनी मिळून सर्वात मोठा निर्णय जाहीर केलेला असून आता हा चेक वाटपाला सुरुवात होत आहे. म्हणजेच आता या चेकमध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर असून सर्व बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. मात्र एक आहे की 16 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळतील व जे सरकारने तुम्हाला काम सांगितलंय ते काम तुम्ही जर पूर्ण केलं असेल तर या चेकवरील पैसे 1500 रक्षाबंधनाचे तुम्हाला मिळणार आहेत. अन्यथा तुम्हाला फक्त जुलैचाच हप्ता मिळू शकतो. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर 2 हप्त्याचे 3000 रुपये 100% तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर बघू शकता आता या चेकची जी रक्षाबंधन ओवाळणीचे पैसे आहेत हे पैसे आता सरकार कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू करत आहे. आता जिल्ह्यांची नावे बघूयात, कारण जुलैचा हप्तावर रक्षाबंधनाचे पैसे आता कोणत्या जिल्ह्यात सुरू होत आहेत, चला त्यांची नावे आपण बघूयात. आता मात्र लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता सर्व काय सांगतो, व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर 3000 100% मिळतील. मला माहिती बऱ्याच जणांना फक्त 1500 जुलैचा हप्ता आलेला आहे, कारण त्यांनी ते काम सरकारने सांगितलेलं पूर्ण केलं नाही. कोणतं काम आहे ते पुढे बघणार आहोत, त्यापूर्वी आता जिल्ह्यांची नावे सांगतो. तर यामध्ये बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात पण झाली. वरती काय सांगितलंय, पैसे वाटपाला सुरुवात पण झालेली आहे. असा कोणताच जिल्हा राहणार नाही, कोणतीच बहीण राहणार नाही की आम्हाला रक्षाबंधनचे पैसे मिळाले नाही, असं कोणीच म्हणणार नाहीये. मात्र आता सर्वात आधी 16 जिल्ह्यात हे पैसे येत आहेत. यामध्ये आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जुलैच्या हप्त्याचे पैसे बऱ्याच जणांना 1500 मिळाले आहेत. मात्र बरेच जण म्हटले की आम्हाला 1500च मिळाले, रक्षाबंधनाचे मिळाले आहेत. मात्र आता रक्षाबंधनाचे पण 1500 सोडण्यास आता सुरुवात होत आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात लाडकी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अर्थमंत्री तथा तिसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आता 1500 रक्षाबंधनाची पण सोडण्यात येणार असून 1500 जुलैचा हप्ता व 1500 रक्षाबंधनाचा हप्ता पूर्णपणे आता पालघर जिल्ह्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर चला, पहिला जिल्हा झालं पालघर, या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. आता दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे, तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे बघूयात, कोणत्या ठिकाणी पैसे वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची यादी. आता मात्र लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, पूर्णपणे पैसे वाटप होणार असून तुमच्या बँक खात्यात पैसे वाटप होत आहे. आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला कोणत्या क्षणी पैसे आल्याचा मेसेज येणार असून तुम्हाला किती 1000 नाही, 2000 नाही तर 3000 मिळणार आहे. जुलैचा हप्ता मिळाला असेल तर लगेच आता एक काम करून ठेवा, जेणेकरून लगेच रक्षाबंधनचा 1500चा हप्ता मिळेल. मग तुम्हाला जुलैचा हप्ता मिळाला की नाही कमेंटमध्ये आम्हाला सांगा. जर मिळाला असेल तर लगेच तुम्हाला ते अर्जंट काम करून ठेवावं लागेल, जेणेकरून लगेच तुमच्या बँक खात्यात रक्षाबंधन ओवाळणी म्हणून 1500 रुपये हप्ता पूर्णपणे जमा होईल. तर बघू शकता हे 3000 रुपये टोटली लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. 1500 रक्षाबंधन ओवाळणी म्हणजे ऑगस्टचा हप्ता सरकार रक्षाबंधन असल्यामुळे लवकर देत आहे. तर लाडक्या बहिणींनो आता कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यात हे 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. तर चला आता दुसरा जिल्हा बघितला, तिसरा जिल्हा कोणता आहे की त्याही ठिकाणी पैसे वाटप होत आहेत. तिसऱ्या जिल्ह्याचं पण नाव लगेच सांगतो. तर बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पूर्णपणे वाटप तर होणारच आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटपाला सुरुवात होणार असून कोणत्या क्षणी पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. तर इकडे बघू शकता आता 1500 जुलैचे तर जमा झालेच असतील, अजून 1500 सोडण्यात येणार असून तुमच्या बँक खात्यात 3000 रुपये येणार आहेत. किंवा जुलैचे पण आले नसतील तर आता जुलैचे पण ज्यांना मिळाले नाही त्यांना मिळतील व रक्षाबंधन ओवाळणी म्हणून 1500 टोटल 3000 रुपये हे तुमच्या बँक खात्यात आता बघायला मिळणार आहेत. तर कोल्हापूर या ठिकाणी 1500 जमा झालेले आहेत. आता रक्षाबंधनचे 1500 ऑगस्टच्या हप्त्याचे देखील लवकरच सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. त्यामुळे या भागातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळेल. कोल्हापूर जिल्ह्यात देखील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर चला अजून आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे, कोणत्या 8 बँकामध्ये सर्वात आधी दोन्ही हप्ते जमा होत आहेत त्या बँकांची एक नावे सांगतो. त्या 8 बँकापैकी कोणत्या एका बँकेत जर तुमचं खातं असेल तर पैसे आले म्हणूनच समजा, कारण त्या बँकेत सरकार खूपच तातडीने आता रक्षाबंधन ओवाळणी हप्ता सोडणार असून आता जुलैचे तर 1500 पूर्णपणे वाटपच होणार आहेत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता राहिलेल्या व्हिडिओमध्ये 3000 रुपये 2 हप्त्याचे पैसे कसे मिळवायचे सांगणार आहोत, कारण ते काम जर पूर्ण केलं तरच पैसे मिळणार आहेत. मग त्यासाठी कोणतं काम करायचं पुढे सांगतो. गॅस सिलेंडरचे 830 रुपये रक्षाबंधन असल्यामुळे सर्वांना आता हे मिळणार असून यासाठी पण एक छोटंसं काम करायचं आहे, कोणतं करायचं आहे ते पण सांगतो, जेणेकरून तुम्हाला 3000 रुपये 2 हप्ते व गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये मिळतील. मग हे सर्व काय तुम्हाला पाहिजे का, तर पाहिजे असेल तर फक्त आता राहिलेला तुम्हाला 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. फक्त आणि फक्त 3च मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तर चला आता सर्व काही राहिलेल्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात.
तर इकडे बघू शकता, काही लाडक्या बहिणीने आपल्याला सांगितलं की काल आपला व्हिडिओ त्यांनी शेवटपर्यंत बघितल्यामुळे त्यांचं नाव पहिल्या यादीत आलेलं आहे व ज्यांचं नाव पहिल्या यादीत येतं त्यांना आता 3000 रुपये मिळत असतात, हे तुम्हाला माहिती आहे. जुलैचा हप्ता व रक्षाबंधन ओवाळणी 1500 टोटल आता त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत, ते पात्र ठरलेले आहेत. बघू शकता, लाडक्या बहिणींनी स्वतः आपल्याला सांगितलेलं आहे, त्यामुळे त्यांचा काल फायदा झाला, त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. आता जे कोणी व्हिडिओ बघत आहात फक्त तुम्ही पण शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा होऊन तुम्हाला देखील गॅस सिलेंडरची 830 रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल व रक्षाबंधनचे पण 1500 व जुलैचे तर 1500 आता वाटप सुरू आहे. टोटल 3000 रुपये मिळणारच आहेत, फक्त आता राहिलेला व्हिडिओ बघायचा आहे. तर चला, यामध्ये सरकारने आता महत्त्वाची सूचना दिलेली आहे, ती काय आहे आपण बघूयात. तर बघू शकता या ठिकाणी काय सांगितलं आहे, सरकारने अखेर आनंदाची बातमी दिलेली असून आता बऱ्याच जणांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. आता लवकरच रक्षाबंधनाच्या हप्त्याचे पैसे देखील जमा होऊन जाणार आहेत, त्यामुळे काळजीच करू नका, कसली चिंता करायची नाहीये. हे पूर्णपणे पैसे आता तुमच्या बँक खात्यात सरकार सोडत आहे. तर आता रक्षाबंधनाचे पण पैसे येणार आहेत. जुलैचा हप्ता तर आता मिळाला आहे, ज्यांना मिळाला नाही जुलैचा त्यांना पण मिळेल. टोटल हे 3000 रुपये लाडक्या बहिणींनो तुम्हाला मिळणार आहेत व गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही सर्व काही जी रक्कम आहे तुमच्या बँक खात्यात येणार आहे. पुढे काय सांगितलं आहे, ज्यांच्या खात्यामध्ये जुलैचे पैसे जमा झालेत आता त्यांना रक्षाबंधनचे पैसे मिळणार असून रक्षाबंधन ओवाळणी म्हणून 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज कोणत्याही क्षणी येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. एक सर्वात मोठा निर्णय राज्य सरकारने आता माता भगिनींनो तुमच्यासाठी जाहीर केलेला आहे. पूर्णपणे पैसे आता तुम्हाला वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी तुमच्यासाठी आता आपण घेऊन आलेलो आहे. तर चला, आता हे पैसे वाटप तर सुरू होत आहेत, नेमके आता कोणत्या बँकेमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे व कोणत्या जिल्ह्यात पैसे सुरू झालेले आहेत. तर चला आता रक्षाबंधन पैसे कुठे वाटप सुरुवात त्यांची नावे सांगतो व आता कोणतं काम करायचं जेणेकरून रक्षाबंधनाचा हप्ता 10 ते 15 मिनिटातच तुम्हाला जमा होऊन जाईल. आता सर्व काय सांगणार आहे व ते काम खूप छोटंसं आहे, तुम्ही घर बसल्या मोबाईलवरती करून ठेवा, जेणेकरून पहिल्या आधी तुमचं नाव येईल व तुम्हाला 3000 मिळतील. व जरी ते तुम्हाला काम करता नाही आलं तर एका तरुण मुलाकडे तुम्ही मोबाईल द्या, ते तुम्हाला काम 100% करून देईल, कारण 2-3 क्लिकमध्येच ते काम होऊन जाणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात पैसे रक्षाबंधनाचे सुरू होत आहेत, 2 हप्त्याचे 3000 रुपये कोठे मिळत आहेत, चला आता त्या जिल्ह्यांची नावे, बँकांची लिस्ट आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो आता फक्त तुम्हाला मेसेजकडे लक्ष द्यायचं आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे बघा, आनंदाची बातमी आली, रक्षाबंधनाचे पैसे पण येत आहेत. आता जुलैचा हप्ता तर लवकरच भेटणार आहे. आता सध्या ज्यांना मिळाला त्यांना आता रक्षाबंधनाचा मिळेल, कारण जुलैचा हप्ता आता वाटप सुरू झालेला आहे. प्रत्येकाच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा होत आहेत, मात्र काहींच्या तर बँक खात्यात 3000 रुपये देखील आले असल्याचं लाडक्या बहिणीने सांगितलं. यामध्ये इकडे बघा, ज्यांना मिळालं नाही त्यांना पण आता भेटून जाईल. फक्त आता एक छोटंसं काम करा म्हणून सरकारने माहिती दिलेली आहे, जेणेकरून रक्षाबंधनाचे पैसे मिळतील. आता कोणतं काम करायचं ते तर आपण बघणारच आहोत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत ते आपण बघूयात. तर यामध्ये जर विचार केला तर आता ठाणे जिल्ह्यात पूर्णपणे हप्ता वाटप आता सुरू होत आहे. ठाणे जिल्ह्यात जुलैचे 1500 मिळाले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना थोड्या वेळात मिळून जातील. व आता लाडके बहिणींनो, ठाणे जिल्ह्यात 1500 अजून रक्षाबंधन ओवाळणी टोटल ही 3000 रुपये आता जमा होत आहेत. ही एक आनंदाची बातमी आहे. व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्णपणे आता वाटप होणार असून हे जे गॅसचे पैसे आहेत हे गॅसचे पैसे देखील आता ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 830 रुपये पूर्ण वाटप होणार आहेत. तुम्हाला पण हे गॅस सिलेंडरचे 830 रुपये पाहिजे असतील तर आता फक्त आणि फक्त 1 ते 1.5 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. 1.5 मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप फायद्याचा ठरणार आहे. आता राहिलेल्या व्हिडिओत कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार सर्व काय सांगणार आहे. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून 3000 रुपये पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. तर चला आता लगेच पाहूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता आता गॅस सिलेंडरचे पण पैसे येणारच आहेत. यामध्ये विचार केला तर ठाणे जिल्हा आता बघायला मिळत आहे. ठाणे जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर आनंदाची बातमी आहे. हा झाला चौथा जिल्हा. आता पाचवा जिल्हा कोणता आहे तर इकडे बघा, पाचवा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्हाला देखील आनंदाची बातमी आहे. गडचिरोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता थेट पैसे वाटप पूर्णपणे केले जाणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता पैसे वाटप होणार आहे. 1500 जुलै हप्ता जमा झालेला आहे. ज्यांना मिळाला नाही त्यांना मिळेल व लगेच रक्षाबंधन म्हणून 1500 ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे देखील या गडचिरोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काय हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय अखेर सरकारने घेतलेला आहे. तर चला आता गडचिरोली जिल्ह्यात देखील पैसे पूर्णपणे वाटप होत आहेत. हे झालं जिल्ह्यांची नावे व कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता जमा होणार आहे. व आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून रक्षाबंधनाचे 830 रुपये गॅस सिलेंडरचे व रक्षाबंधनाचे 1500 ऑगस्ट हप्ता देखील तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता एका मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ यामध्ये शेवटपर्यंत बघा, सर्व काय आता तुम्हाला सांगत आहे. तर चला आता लगेच आपण बघूयात. तर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा जर बघायला गेला तर यामध्ये आता लाडक्या बहिणींनो आपण बघितला आहे तो म्हणजे नागपूर. नागपूर या ठिकाणी देखील पैसे आता पूर्णपणे वाटप होणार आहे. तो सर्वात आधी पैसे मिळवण्यासाठी काम करायचं आहे. यामध्ये प्रत्येक बहिणीनं तुम्हाला काय करायचं आहे, आता आपला आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. पहिल्या आधी तुमचं नाव येईल व जरी मागं पुढे हप्ता येण्यास उशीर झाला ऑगस्टचा रक्षाबंधन वाढणे म्हणून तरी 100% सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होईल, कारण आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक न करता कुणालाच पैसे मिळणार नाहीत. जर लिंक असेल तर काळजी करू नका, लिंक नसेल तर तात्काळ आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. आदिती तटकरे मॅडमनी सूचना या दिलेल्या आहेत, याचं पालन लवकरात लवकर केलं तर तुमच्या खूप फायद्याचं ठरणार आहे, कारण तुमच्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. पुढे काय सांगितलं आहे, 6 बँकेत पैसे जमा होणार आहेत. 1500 डबल अजून 1500 रक्षाबंधनाचे येऊन 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. एक आनंदाची बातमी आहे. मग आता हे पैसे तुमच्या बँक खात्यात येतील व कोणत्या बँकेत आता जमा होतील याबाबतची माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ देणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे, आता सहा बँकेत पैसे सोडण्यास सुरुवात होणार असून दोन हप्त्याचे 3000 रुपये येणार आहेत. आधार कार्ड लिंक करा, पहिल्या यादीत नाव आलं की लगेच 3000 रुपये 100% तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येईल. आता सहा बँकेत हे पूर्णपणे पैसे येतील. पहिली बँक SBI, दुसरी बँक ऑफ महाराष्ट्र, या ठिकाणी पूर्णपणे आता वाटप होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे पैसे आता तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. तसेच पुढे सांगितलंय की दोन हप्ते 3000 रुपये पूर्णपणे मिळून जातील. त्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नाहीये, चिंता करण्याचं कारण नाहीये. रोजच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.